आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. विघ्नेश्वर मल्टीस्टेट को-ऑपरेटिव्ह बँकेचा संचालकच सायबर गुन्हेगार, 1 कोटी 60 लाखांची फसवणूक करणाऱ्या 6 जणांना ठोकल्या बेड्या. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून जादा परतावा देण्याचं आमिष दाखवून ज्येष्ठ नागरिकांची 1 कोटी 60 लाख रुपयांची फसवणूक करणाऱ्या 6 जणांना सायबर पोलिसांनी अटक केली आहे. त्यामध्ये वाघोली परिसरातील विघ्नेश्वर मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेच्या संचालकाचा समावेश आहे. तर दुसरा आरोपी रोहित कंबोज हा या बँकेत टेक्निकल काम करत आहे. त्यानं बँकेतील खात्याचा पैसे मागविण्यासाठी वापर केला. तसेच आलेले पैसे काढून ते नवीन खात्यात टाकून त्याद्वारे USDT बनवून त्याद्वारे क्रिप्टो करन्सी खरेदीसाठी वापरण्यात आल्याचं उघड झालंय. गोविंद सूर्यवंशी राहणार वाघोली, मूळ राहणार हिंगोली, रोहित कंबोज राहणार वाघोली, मूळ राहणार पंजाब, ओमकार भवर राहणार वाघोली, मूळ राहणार हिंगोली, जब्बर सिंह पुरोहित राहणार चहोली, मूळ राहणार धारावी मुंबई आणि केतन भिवरे राहणार खराडी, निखिल उर्फ किशोर सातव राहणार वाघोली अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंटबाबत अनन्या गुप्ता या महिलेनं संपर्क करून वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील करून घेऊन शेअर मार्केट ट्रेडिंगमध्ये गुंतवणूक करून चांगला परतावा मिळेल असं सांगून 1 कोटी 60 लाख रुपये वेळोवेळी भरायला सांगून फसवणूक केली होती. या गुन्ह्याचा तपास करत असताना पुण्यातील वाघोली येथील IDFC bank खात्यात 17 मार्च 2025 रोजी 5,82,000 रुपयांची रक्कम चेकद्वारे काढल्याचं निष्पन्न झालं होतं. तेव्हा क्षणाचा विलंब न लावता सायबर पोलिसांनी बँक खात्याचे खातेधारक केतन भिवरे याला ताब्यात घेतले. तर त्याचे बँक खाते व मोबाईल क्रमांक यांची यांत्रिक तपासणी केल्यावर त्यात गोविंद सूर्यवंशी, रोहित कंबोज, ओमकार भवर, जब्बरसिंह पुरोहित यांचा सहभाग असल्याचं दिसल्यानं त्यांना तात्काळ ताब्यात घेतले. बँकेच्या संचालकाचा सहभाग. गोविंद सूर्यवंशी हा विघ्नेश्वर मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेचा संचालक आहे. रोहित कंबोज हा बँकेच्या टेक्निकल कामात काम करत असल्यानं त्याचा फायदा घेतलाय. हे दोघेही बीटेक उच्च शिक्षित असून त्यांच्या डिग्री वेंटरी वननेस, रजत सेल अशा डिजिटल मार्केटिंग नावाच्या कंपन्या आहेत. सूर्यवंशी व रोहित कंबोज हे दोघे क्रिप्टोकरन्सीच्या व्यवहारामध्ये सक्रिय असून त्यांनी त्याद्वारे अनेक USDT आरोपी जब्बरसिंह पुरोहित याला दिल्याचं तपासात निष्पन्न झालंय. तसेच गुन्ह्यातील बँक खाते बनवून त्याचा पुरवठा करणारा आरोपी निखिल उर्फ किशोर सातव यालाही पोलिसांनी अटक केली आहे. या 6 जणांचा गुन्ह्यातील सहभाग निष्पन्न झाल्यानं त्यांना अटक करून न्यायालयात हजर केले. न्यायालयानं त्यांची एकूण 12 दिवस पोलीस कोठडी मंजूर केली आहे. देशभरातील 29 गुन्हे उघडकीस. या आरोपींनी सायबर गुन्हा करताना सुमारे 100 ते 150 बँक खात्यांचा वापर केला असून नॅशनल सायबर पोर्टलवर त्यांच्या विरुद्ध वेगवेगळ्या राज्यात एकूण 29 गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे पुणे सायबर पोलिसांनी भारतातील 29 गुन्हे उघडकीस आणण्यात यश मिळवलेलं आहे. आरोपींचे मुंबई, गुजरात, पश्चिम बंगाल या ठिकाणी कनेक्शन असल्याचं तपासात निष्पन्न झालंय.